पहली बार बोल रहा हूँ, मेरे को कोई आइडिया नहीं रहता।
नमस्कार सगळ्यांना, आज मी आलेले आहे पिंपरी कॅम्पमध्ये, पिंपरीच्या सुरभी कलेक्शनमध्ये. इथे तुम्हाला डिझायनर साडी, सलवार, कमीज, ड्रेस मटेरियल सर्व प्रकारचे व्हरायटी पाहायला मिळणार आहे.
हम भी कैसे कस्टमर को दिखाते रहते हैं ना.
तर चला पाहूया आपण इथे काय काय व्हरायटी आहे ते. आता सांगता का?
जय बाबा मार्केट पिंपरी.
आता आपण इथे व्हरायटी पाहूया ड्रेसची. पाहू शकता किती सुंदर असा ड्रेस आहे हा.
नेक वर्क है, बनारसी दुपट्टा ब्रोकेट मध्ये. हे बघा ब्रोकेट मध्ये हे बघा फुल है दुपट्टा वगैरह, वन साइड दुपट्टा फैंसी
हे बनारसी दुपट्टा ब्रोकेटमध्ये आहे. पाहू शकता छान असा आपल्याला हा दुपट्टा मिळत आहे, जरी वर्क मध्ये मिळत आहे आणि ड्रेस सुद्धा मस्त आहे हा.
जरी वाले बनारसी मध्ये पूरा हैंड वर्क का पीस, डायमंड वर्क का. चूड़ीदार मध्ये कॉन्ट्रास्ट वगैरह दुपट्टे, सिनॉन वगैरह शाइनिंग वाले कपड़े रहते हैं. फैंसी आइटम फंक्शन के हिसाब से, शादी फंक्शन के हिसाब से पहनते हैं ना, उस टाइप के.
हा हा
नॉर्मल भी कैसे वॉश वगैरह कर सकते हैं घर पे भी.
हा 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 पण पाहू शकता मस्त कलर आहे आणि याचा दुपट्टा पण मस्त आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये जरी वर्क
हा हे पाहू शकता छान असा हा ड्रेस आहे.
सॉफ्ट कापड मध्ये.
आणि याची काय प्राइस आहे?
तो प्राइस आहे दोन हजार पंच्याण्णव ला, डिस्काउंट करून पंधराशे सोळाशे पर्यंत येतो.
हा, पंधराशे ते सोळाशे पर्यंत आपल्याला हा ड्रेस मिळणार आहे. मस्त असा हा ड्रेस आहे. ह्याची तुम्ही सलवार पण पाहू शकता, खूपच छान आहे.
एक तो रंगीला कपड़ा, विचित्र कापड़ में नेक वर्क है, डिजाइन वगैरह, शिफॉन का दुपट्टा सॉफ्ट में, कापड़ वगैरह क्वालिटी चांगला है.
शिफॉनचा दुपट्टा मिळणार आहे याला.
बॉटम
छान कलर आहे आणि वर्क तुम्ही पाहू शकता, मस्त असं छान वर्क केलेलं आहे याला.
वर्क वगैरह हैंड वर्क है.
आणि ह्याची काय प्राइस जाणार आहे?
तो साइज है पंधराशे पर्यंत स्टार्टिंग.
पंधराशे रुपयापर्यंत तुम्हाला हा ड्रेस मिळणार आहे. आणि सलवार सुद्धा पाहू शकता, मस्त असं सलवार आहे.
बॉटम है, पैंट को डिजाइन पे
आणि या सलवारवर पॅन्टीला तुम्हाला डिझाईन येणार आहे बॉटमला. पाहू शकता मस्त असं कापड आहे, क्वालिटी सुद्धा एकच नंबर आहे. अजून आपण व्हरायटी पाहूया छान छान.
ये रंगीला कपड़ा, शाइनिंग डबल शेड आता है ना,
डबल शेड मध्ये आहे हा, मस्त कलर आहे.
कॉन्ट्रास्ट फ्लावर प्रिंट दुपट्टा.
याचा दुपट्टा सुद्धा पाहू शकता तुम्ही, मस्त असा दुपट्टा आहे. आणि ह्याची काय प्राइस जाणार आहे?
तो दोन हजार पासून सुरुवात आहे तो फॅन्सी मध्ये.
हे दोन हजारापासून स्टार्ट आहे. तुम्हाला इथे दहा ते वीस टक्के डिस्काउंट मिळणार आहे प्रत्येक ड्रेसवरती.
हे वर्क है, बॉटम का डिजाइन पेंट आता है,
आणि याची सलवार सुद्धा पाहू शकता, मस्त अशी आहे. बॉटमला छान असं काम केलेलं आहे त्यांनी.
कापड़ वगैरह फिनिशिंग वगैरह है,
क्वालिटी पण खूपच छान आहे सलवारची, पाहू शकता तुम्ही इथे, मस्त आहे. आणि याची ओढणी सुद्धा खूपच मस्त आहे, छान क्वालिटी आहे.
बॉटम फुल है दुपट्टा वगैरह. ड्रेस में चालतो,
हा एक पिंक कलर पाहू शकता तुम्ही,
सिंपल सोबर डिजाइन मध्ये, ऑर्गेन्जा दुपट्टा
ऑर्गेन्झा दुपट्टा आहे याच्यावरती,
फैंसी में सिंपल सोबर डिश है.
पाहू शकता, मस्त असा दुपट्टा आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
पंधराशे पर्यंत आहे.
हा तुम्हाला फक्त पंधराशे रुपयापर्यंत येणार आहे.
क्वालिटी पण चांगलं आहे.
आणि याच्यावरती डिस्काउंट पण आहे का?
नाही एकोणीसशे पंच्याण्णव तो ऑफर मध्ये लावले पंधराशे, वीस टक्का डिस्काउंट करून.
डिस्काउंट करून लावलेला आहे हा ड्रेस. मस्त कलर आहे, क्वालिटी पण खूपच छान आहे ड्रेसची, मस्त आहे. आणि याची सलवार पण पाहू शकता तुम्ही,
कपड़ा भी प्रॉपर फिनिशिंग वगैरह है.
मस्त आहे. आपल्याकडे किती प्र-, कोणत्या कोणत्या प्रकारचे ड्रेस आहेत?
अपने पास बाराशे पासून सुरुवात आहे. ऑफिस वेअर वगैरह, ड्रेस वगैरह पूर्ण सेट, पार्टी वेअर वगैरह सब है.
गरारा शरारा सर्व आहे का?
सगळे सगळे गरारे सरारे मध्ये वन पीस, गाऊन, घागरे
ओके.
हेवी मध्ये पाहिजे ना, पुरा हँडवर्क का पीस आहे.
आता आपण हे हेवी मध्ये पाहत आहोत, पाहू शकता मस्त असा कलर आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये दुपट्टा,
कॉन्ट्रास्ट मध्ये आपल्याला याला दुपट्टा येणार आहे. आणि तुम्ही कलर पण पाहू शकता, खूप छान कलर आहे.
पुरा डायमंड वर्क में.
डायमंड वर्क मध्ये हे आपल्याला येणार आहे. पाहू शकता याचं काम तुम्ही, मस्त असं केलेलं आहे काम. याचा दुपट्टा पण छान आहे. आणि बॉटमला सुद्धा आपल्याला इथे अशा गुंड्या लावून दिलेल्या आहेत, मस्तच आहे.
Fancy broad neck,
हा एक पीस पहा तुम्ही, मस्त असा आहे.
broad neck, shining fabric, bandhani dupatta contrast,
त्याचा दुपट्टा पाहू शकता तुम्ही, मस्त असा बांधणीचा दुपट्टा दिलेला आहे याला.
जरी वर्क, नेक वर्क.
आणि ह्याची काय प्राइस जाणार आहे?
तो तीन साडेतीन पर्यंत
तीन साडेतीन याची प्राइस आहे, तीन ते साडेतीन हजार. आणि डिस्काउंट किती आहे यावरती?
डिस्काउंट करून तीन साडेतीन पर्यंत आहे.
डिस्काउंट करून आपल्याला तीन ते साडेतीन हजार रुपयाला हा ड्रेस मिळणार आहे. इथे क्वालिटी छानच आहे आणि हा ब्रँडचा कपडा आहे.
ब्रँड काय we fashion का
पाहू शकता तुम्ही इथं पूर्ण हा ड्रेस. हम्म हाही कलर पाहू शकताय, मस्त असा कलर आहे.
बॉर्डर वगैरह फुल है, फुल हाथ थ्री फोर्थ,
कलर सुद्धा छानच आहे या ड्रेसचा. काम पाहू शकता तुम्ही ड्रेसचं.
दुपट्टा फुल आता
आणि याचा दुपट्टा पण पहा, मस्त असा दुपट्टा आहे, एकदम भरलेला दुपट्टा आहे. एकदम पार्टीवेअर ड्रेस आहे हा. ह्याची प्राइस काय जाणार आहे?
तो बावीसशे पंचवीसशे पर्यंत आहे.
बावीसशे ते पंचवीसशे पर्यंत आपल्याला हा ड्रेस मिळून जाणार आहे.
भेट जाए फुल दुपट्टावर.
मस्त असा ड्रेस आहे. दुपट्टा सुद्धा याचा खूप, किती दोन मीटर आहे का हा दुपट्टा?
हा हा
दोन सव्वा दोन मीटर, दोन ते सव्वा दोन मीटर आपल्याला दुपट्टा मिळणार आहे. पाहू शकता मस्त असं भरलेला आहे पूर्ण. आता आपण गरारा पाहूया. पाहू शकता तो कोणा संपूर्ण असा माल भरलेला आहे. खूपच छान छान व्हरायटी आहे दुकानामध्ये. हे बघा तुम्ही पोस्टर पीस पण पाहू शकता.
गरारा शरारे में
आता आपण गरारा पाहूया इथे.
ऑर्गेन्जा सिल्क,
हे ऑर्गेन्झा मध्ये मिळणार आहे.
ऑर्गेन्जा भेटणार, फुल घेर प्लाझो ऑर्गेन्जा मध्ये फुल घेर प्लाझो सेट, गरारा प्लाझो,
हे सिल्क मध्ये आहे का कापड? ऑर्गेन्झा. आणि हा इथे प्लाझो आहे, पाहू शकता तुम्ही इथे.
दुपट्टा वगैरे फुल आहे.
ह्याचा दुपट्टा पण फुल येणार आहे तुम्हाला. मस्त असा भरलेला दुपट्टा आहे. हम्म
ये शॉर्ट मध्ये क्रॉप टॉप मध्ये
हा तुम्हाला शॉर्ट मध्ये काही हा गरारा आहे का?
प्लाझो सेट शॉर्ट मध्ये क्रॉप टॉप मध्ये
हा प्लाझो आहे, क्रॉप टॉप मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
फुल घेर प्लाझो,
आणि फुल घेरचा तुम्हाला इथे प्लाझो सेट मिळणार आहे, पाहू शकता.
आणि याच्यावरती ओढणी पण मिळणार आहे तुम्हाला.
ऑर्गेन्जा दुपट्टा,
ऑर्गेन्झा दुपट्टा याच्यावरती मिळणार आहे.
नेक बॉर्डर में आता है।
आणि काय प्राइस जाते याची?
ये साढ़े चार साढ़े पाँच के आसपास जाता है फैंसी।
हे फॅन्सी मध्ये आहे आणि चार ते साडेचार हजारापर्यंत तुम्हाला हे मिळून जाणार आहे. हा एक पीस पाहू शकता तुम्ही, खूपच मस्त असा आहे.
ऑर्गेन्जा मतलब फुल घेर प्लाजो वगैरह।
ऑर्गेन्झा मध्ये मिळणार आहे आणि फुल प्लाझो आहे. हे पाहू शकता तुम्ही, मस्त असं कापड आहे याचं. छान असा हा मोती कलर आहे आणि याच्यावरती असा दुपट्टा सुद्धा आहे, मस्तच आहे.
शॉर्ट मतलब प्लाजो सेट फुल
पाहू शकता शॉर्ट मध्ये हा प्लाझो आपल्याला मिळणार आहे. ब्लॅक कलरचा आहे,
फुल
छानच आहे हा सुद्धा.
फुल घेर में प्लाजो में
आणि मस्त असा फुल घे घेरमध्ये प्लाझो मिळणार आहे.
पार्टी वेयर फंक्शन
तुम्ही फंक्शनसाठी, पार्टीसाठी हे यूज करू शकता. मस्तच आहे हा पण. आणि याचा दुपट्टा सुद्धा पाहू शकता तुम्ही, फुल असा दुपट्टा आहे.
दुपट्टा भरा हुआ
आणि हा कितीला जाणार आहे ड्रेस?
तो तीन साढ़े तीन पर्यंत भरा हुआ
तीन साडेतीन पर्यंत हा ड्रेस जातो. आणि ह्यामध्ये डिस्काउंट आहे का?
दुपट्टा। डिस्काउंट करून
डिस्काउंट करून तीन साडेतीन पर्यंत तुम्हाला मिळून जाणार.
एक तो शॉर्ट मध्ये फॅन्सी आयटम पंचवीसशे पर्यंत, चोवीसशे पंचवीसशे पर्यंत
हा एक शॉर्ट पाहू शकता तुम्ही, हा आपल्याला चोवीसशे ते पंचवीसशे पर्यंत मिळणार आहे. मस्तच असा फॅन्सी ड्रेस आहे.
फॅन्सी
काम पण पाहू शकता याचं, मस्त असं काम आहे. क्वालिटीही छान आहे याची. आणि फुल असा प्लाझो आपल्याला मिळणार आहे
फुल घेर प्लाझो नेक दुपट्टा।
आणि दुपट्टा सुद्धा तुम्हाला ह्यावरती मिळणार आहे. मस्तच आहे हा पण ड्रेस. पार्टीवेअरसाठी किंवा लग्नासाठी तुम्ही हा यूज करू शकता ड्रेस. काही फंक्शन असेल तर हा ड्रेस तुम्ही घेऊ शकता. हा एक ड्रेस पाहू शकता.
एक ये लॉन्ग मध्ये Alina cut fancy,
काय नाव आहे ह्याचा?
Alina cut front cut palazzo
Alina cut. Wow, मस्तच असा हा ड्रेस आहे.
पूरा आगे बैक साइड वगैरह डिजाइन
कलरही पाहू शकता, बॅकला पण तुम्हाला डिझाईन मिळणार आहे.
कलर पण खूपच छान आहे याचा.
नाजुक कढ़ाई,
या ड्रेसचं नाव काय आहे?
अलीना का
अलिना कट.
खाली प्लाजो,
मस्तच ड्रेस आहे आणि प्लाझो मिळणार आहे आपल्याला यावर
शिफॉन का दुपट्टा सॉफ्ट में,
आणि शिफॉनचा दुपट्टा यावरती मिळणार आहे. असा फुल असा दुपट्टा मिळणार आहे. आणि याची काय प्राइस आहे?
तो पाच साढ़े पाच पर्यंत
पाच साडेपाच पर्यंत आपल्याला हा ड्रेस जातो.
पूरा फैंसी पार्टी।
फॅन्सी मध्ये ड्रेस आहे हा. नवीनच पॅटर्न आहे, खूपच मस्त आहे. कलर पण तुम्ही पाहू शकता, मस्त असा कलर आहे.
तो डिजाइन ये फुल हाथ वर्क,
हा एक कलर पाहू शकता, त्यातलाच हा दुसरा कलर आहे.
खाली पण बॉर्डर वगैरह,
छानच कलर आहे हा सुद्धा. आणि ह्याची काय प्राइस आहे?
तो पण सेम प्राइस,
हा पण पाच साडेपाच पर्यंत तुम्हाला मिळणार आहे आणि पूर्ण असा दुपट्टा भरलेला मिळणार आहे तुम्हाला.
फुल दुपट्टा भरेला।
छानच आहे हा पण, क्वालिटी ही खूप छान आहे. तुम्ही नक्की विजिट करा एकदा दुकानाला. सुरभी कलेक्शन मेन पिंपरीमध्ये आहे हे दुकान.
जय बाबा मार्केट
हा एक ड्रेस पाहू शकता तुम्ही. हा कुठला ड्रेस आहे?
प्लाझो मध्ये
हा प्लाझो मध्ये मिळणार आहे. लेव्हेंडर कलर आहे याचा. खूपच मस्त असा हा ड्रेस आहे.
चोवीसशे
हा तुम्हाला चोवीसशे पर्यंत ड्रेस मिळणार आहे. मस्तच आहे आणि फुल असा प्लाझो मिळणार आहे याच्यावरती.
फुल घेर प्लाझो
कलर पण सुंदरच आहे या ड्रेसचा आणि ओढणी मिळणार आहे. छान असा पार्टीवेअर ड्रेस आहे.
कॉटन मध्ये पाहिजे कॉटन पण आहे,
आता आपण कॉटन मध्ये पाहूया.
प्युअर कॉटन फुल घेर मध्ये,
हा कॉटन मध्ये ड्रेस पाहू शकता, किती सुंदर ड्रेस आहे हा. फुल घेर आणि मस्त असा कॉटन मध्ये.
कॉटन दुपट्टा फुल
यालावर दुपट्टा सुद्धा मिळणार आहे कॉटनचा. फुल असा दुपट्टा यावरती मिळणार आहे आपल्याला. पाहू शकता दुपट्टा पण किती छान आहे याचा.
सॉफ्ट कॉटन
सॉफ्ट कॉटन मध्ये आहे. आणि याची काय प्राइस जाणार आहे?
चोवीसशे पर्यंत.
फक्त चोवीसशे रुपयापर्यंत तुम्हाला हा ड्रेस मिळणार आहे.
आयव्हरी ब्रँड
मस्त असा ड्रेस आहे आणि ही प्रिंट सुद्धा जाणार नाहीये. मस्त आहे, फुल घेर मध्ये आहे.
धागे की कढ़ाई मध्ये कॉटन प्युअर
हा एक पाहू शकता ड्रेस, मस्त ड्रेस आहे हा पण.
हाथ वर्क वगैरह कॉटन से, प्योर कॉटन मध्ये
हा पण कॉटनचा आहे का? हा पण फुल कॉटन मध्ये ड्रेस आहे. आणि ह्याच्यावरचं तुम्ही काम पाहू शकता ड्रेसवरचं,
पूरा हैंडवर्क, धागे की कढ़ाई,
मस्त असं आहे.
कॉटन का दुपट्टा वर्क मध्ये.
आणि वर्क मध्ये आपल्याला कॉटनचा दुपट्टा मिळणार आहे, फुल असा दुपट्टा मिळणार आहे तुम्हाला. अप्रतिम कलेक्शन आहे यांच्याकडे, खरंच खूपच छान कलेक्शन आहे. नक्की या दुकानाला एकदा व्हिजिट करा. मेन पिंपरीमध्ये सुरभी कलेक्शन ह्या दुकानाचं नाव आहे. आणि ह्यावरती आपल्याला हे असं सलवार सुद्धा मिळणार आहे. सलवारीला पण बघा किती मस्त असं बॉटमला काम केलेलं आहे. आणि ह्या ड्रेसची काय प्राइस आहे?
तो तीन साढ़े तीन पर्यंत है, प्योर कॉटन, सॉफ्ट कॉटन में,
तीन तीन ते साडेतीन पर्यंत आपल्याला हा ड्रेस मिळणार आहे. मस्त असा ड्रेस आहे. हम्म,
धागे की कढ़ाई में, कॉटन प्योर सॉफ्ट मलमल कॉटन.
आपण ड्रेस पाहू शकता, मस्त असा ड्रेस आहे. कलर पण खूपच छान आहे ह्या ड्रेसचा. हा सुद्धा कॉटन मध्ये ड्रेस आहे, मस्त काम केलेलं आहे या ड्रेस, एकदम सॉफ्ट कापड आहे. आणि याची ओढणी सुद्धा पाहू शकता तुम्ही, किती मस्त अशी ओढणी आहे.
दुपट्टा पण फुल आहे कॉटन मध्ये.
फुल कॉटन मध्ये ओढणी आहे, खूपच छान आहे. आणि काय प्राइस जाणार आहे ह्या ड्रेसची?
तो पण सेम आहे, तीन साडेतीन पर्यंत वर्क मध्ये.
हा पण आपल्याला तीन ते साडेतीन पर्यंत ड्रेस मिळणार आहे. क्वालिटी खूपच छान आहे ड्रेसची, एकदम सॉफ्ट कापड आहे.
वेगळा कपडा वगैरे अनारकली मध्ये कापड वगैरे वेगळा पाहिजे तो
हा पण एक ड्रेस पाहू शकता, अनारकलीमध्ये हा ड्रेस आहे, खूपच छान कलर आहे.
अनारकली मध्ये
आणि याचं कापड सिल्कमध्ये आहे का?
रंगीला फैब्रिक,
रंगीला फॅब्रिक.
और कैसा भी पहनो करो कुछ भी होने वाला नहीं.
आणि तुम्ही याचा दुपट्टा सुद्धा पाहू शकता, एकदम फुलाचा भरलेला दुपट्टा आहे, मस्त असा दुपट्टा आहे,
उस दिन शेरवानी लेके गए, उसके ऊपर माल नहीं दिया तुमने.
ऊपर
छान असा दुपट्टा आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
तो पंचवीसशे पासून सुरुवात आहे रंगीला फॅब्रिक मध्ये, पंचवीसशे सव्वीसशे.
हा तुम्हाला पंचवीसशे पासून सुरुवात होणार आहे. मस्त असा हा ड्रेस आहे, कापड सुद्धा ह्या ड्रेसचं खूपच छान आहे, एकदम सॉफ्ट असं कापड आहे.
कापड वगैरे चांगला आहे, क्वालिटी वगैरे
आणि ड्रेसवर काम सुद्धा खूपच छान केलेलं आहे. या ड्रेसचं तुम्ही सलवार पण पाहू शकता, सलवार पण बॉटमवर आपल्याला काम दिलं आहे सलवारवर, पाहू शकता किती मस्त असा ड्रेस आहे. हा एक ड्रेस पहा, खूपच छान ड्रेस आहे.
प्योर जॉर्जेट में रंगीला फैब्रिक में
तुम्ही फंक्शनसाठी हा ड्रेस नक्की घेऊ शकता, खूपच छान असा ड्रेस आहे.
मस्त असं सॉफ्ट कापड आहे, जॉर्जेटमध्ये येणार आहे हे कापड आपल्याला.
प्योर जॉर्जेट मध्ये प्योर कपड़ा है.
मस्त असा ड्रेस आहे. इथे कट दिलेला आहे तुम्हाला आणि याची ओढणी सुद्धा फुल अशी भरलेली आहे, मस्तच आहे. ह्याची काय प्राइस जाणार आहे?
तो प्योर जॉर्जेट मध्ये साडेचार पाच पर्यंत है प्योर जॉर्जेट वाला.
प्युअर जॉर्जेटमध्ये तुम्हाला चार ते साडेचार पर्यंत हा ड्रेस जातो. फंक्शनसाठी, लग्न सराईसाठी किंवा पार्टीसाठी तुम्ही हा ड्रेस नक्की घेऊ शकता. खूपच छान असा ड्रेस आहे. हा एक ड्रेस पाहू शकता, मस्त असा ड्रेस आहे.
स्टेप पट्टी में नेक कलर डिजाइन फैंसी अनारकली मध्ये
मस्टर्ड कलर मिळतोय तुम्हाला. फॅन्सी मध्ये अनारकली पॅटर्न आहे. हा मस्त असा भरलेला ड्रेस आहे. छानच व्हरायटी आहे ड्रेसची.
नेक वगैरह
छान कलर आहे, मस्टर्ड कलर मध्ये येतो हा ड्रेस आणि एकदम सॉफ्ट कलर आहे, सॉरी एकदम सॉफ्ट ड्रेस आहे.
दुपट्टा वगैरह मस्त भरा हुआ आएगा फैंसी फंक्शन के हिसाब से.
दुपट्टा पण तुम्ही पाहू शकता, एकदम असा भरलेला दुपट्टा आहे. आणि ह्याची काय प्राइस जाते?
तो पंचवीसशे सव्वीसशे पासून सुरुवात आहे.
हा तुम्हाला पंचवीसशे ते सव्वीसशे पर्यंत ड्रेस मिळून जाणार. खूपच मस्त ड्रेस आहे. एकदा दुकानाला नक्की व्हिजिट करा. मस्त असा ड्रेस आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करा आणि सुरभी कलेक्शन मेन पिंपरी मार्केटला एकदा नक्की व्हिजिट करा. तोपर्यंत बाय बाय.